खंडोबारायाच्या मूर्ती आहेत आणि कलश आहे, त्याची मिरवणूक आहे.
म्हणजे 5 पिढ्या सांगतो तो, पण आमची 7वी पिढी पण आले.
कशी झाले?
हलदुली.
हलदुली.
खंडोबा उठला, गौरी पाड्यात आला.
जांबारी.
यालकट यालकट सदानंदाचा. सो हॅलो गाईज, स्वागत आहे तुमचं With Neha Patil या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आमच्याकडे आहे आमचं जे मंगल्या पाटील कुटुंबाचं श्री खंडोबा महाराजाचं मंदिर बनलं आहे आमच्या गावामध्ये. त्याच्यात ज्या खंडोबारायाच्या मूर्ती आहेत आणि कलश आहे त्याची मिरवणूक आहे. ते आता पूर्ण गावामध्ये मूर्ती आणि कलश वाजत गाजत मिरवत मिरवत गावामध्ये नेणार आहे. तर तेच मिरवणूक आता आहे. तर मी खाली जाऊन तुम्हाला दाखवते. आणि येस, आता आम्ही सगळेजण रेडी झालेत. येल्लो येल्लो सगळ्यांनी साड्या घातलेत. मी हातावर असा अलता काढला आहे, क्यूट वाटते मला, असं एस्थेटिक वाईब देते. पण ठीक आहे, चला बघूया आता पुढे काय काय होते, मी तुम्हाला दाखवते. आता खाली जाऊनच आपण भेटूया. चला बाय. आणि आज आम्ही अशी साडी वगैरे घातले सगळ्यांची, बघा यांची अजून तयारी वगैरे सुरू आहे, माझी झाले तयारी. तर येस, कसे आहेत आम्ही, कशी दिसतात सगळे तुम्ही कमेंट्समध्ये सांगा. तर ह्यांची सुद्धा आता तयारी झाली, तुम्ही बघू शकता. सो आता आपण खाली जाऊन बघूया काय करायला लागले. हे झाली का तयारी?
झाली, आता आम्ही निघालो खाली जायला.
हो, झाली आमची तयारी. झाली? दीदी कुठे?
सॉरी.
सोड ये, चला खाली जाऊ.
चला.
सो आता इथे सगळ्या पोरी रेडी होऊन आलेत, अर्धी जण यायची बाकी आहेत. आणि इथे आहेत ते आमचे देव आहेत ना, ते ट्रॉलीमध्ये ठेवलेत. म्हणजे आता गावात मिरवणूक काढायची म्हणून ते ट्रॉलीमध्ये ठेवलेत. तर या आमच्या आहेत सगळ्या ताई. हाय. सो आज ना मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार पण आहे आणि आमच्या मम्मीने बघून एवढी सुंदर अशी देवी मांडलाय, महालक्ष्मी माता. मस्त वाटते ना. सो आता इथे सर्व तयारी झालेली आहे आणि आता निघायला लागले. आणि हे बघा सगळेजण कलश वगैरे घेऊन निघाले डोक्यावर. मी पुढे जाऊन दाखवते तुम्हाला. सो आता मी तुम्हाला पुढे जाऊन दाखवते आमचे देव. आता मिरवणुकीला सुरुवात झालेली आहे, तुम्हाला पुढे जाऊन सगळं दाखवते. तुला शोधिते मी.
आमची मम्मी आली, मम्मी. पहिला सगळ्यांतून हळद कमी घातले आणि हळद उडवायला लागली. गाईज, ये मेरी फ्रेंड है, फ्रेंड. पहिलाच सगळ्यांनी येल्लो साड्या आणि येल्लो ड्रेस घातले आणि त्याच्यात यो भंडार उडवायला लावलाय. सो आता थोडा वेळ बँड बंद झालाय. काय बोलत?
साडी
सगळ्यांना साडी एवढं कंटाळा.
आणि आमच्या नेहा ताईला नक्कीच तुम्ही लोकांनी सबस्क्राईब करा आणि लाईक करा गाईज.
नुसती मज्जा.
सगळ्यांचं शूट घेतो आणि मी एकटीच येत नाही. मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्रीराम. तिला फक्तच नाच आलाय.
म्हणजे 5 पिढ्या सांगतो तो, पण आमची 7वी पिढी पण आले.
हा,
तर ह्यो उत्सव जो आमच्या पिढीला लाभला आहे ते आम्ही सांगू आमच्या पूर्वजांची पुण्याई आहे ना, खंडेरायाची कृपा आहे ना.
मस्त मस्त.
आता जी सुरुवात झाले हे परिवार एकजूट, तो खंडेरायाच्या कृपेची कायम स्वरूपी राहणार. बोला येलकोट येलकोट ना आनंद
जय मल्हार. आणि आणि हे ऐकून ना माझा हात आता कापायला लागलेत, म्हणजे एवढं भारी आहे सगळं.
होणार. सगळं मल्हारीच्या कृपेने, खंडेरायाच्या कृपेने सगळं सुरळीत होणार.
मस्त मस्त मस्त.
जय मल्हार.
ये जय मल्हार. तुम्हाला आता माझी फ्रेंड दाखवते. आई आई हाय करा. हे माझी फ्रेंड आहे. आता देवभेटीसाठी देव जे आहेत ते गावातल्या सर्व मंदिरांमध्ये घेऊन जात आहेत. तर आता आमच्या गावातील श्री शंकराचं मंदिर आहे, तिकडे आलेले आहेत आम्ही. या बघ कशा पुढे येऊन बारके पोरींचं खावायला लागले. सो तिथे देवभेट चालू आहे आणि इकडे सगळी दुकान दिसले तर खायला बसलेत सगळी जण, छोटी पण ना मोठी पण सगळी जण खायला बसले. खाऊ खाऊ.
वाजत गाजत काय वाजत गाजत
खंडोबा उठला गौराई पाड्यात आला.
खंडोबा उठला
गावराई पाड्यात आला. या आईची गाणी भारी आहे ना.
येलकुट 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 पाड्यात काय वाजत.
खंडोबा उठला गौराई पाड्यात आला.
कळलं? खंडोबा उठला आणि गावराई पाड्यात आला. तर आता आम्ही सत्यनारायणाच्या मंदिरात आले दर्शन करण्यासाठी आणि देवांची भेट पण आता होणार आहे थोड्याच वेळात. पण या आई आहेत त्या आता परत त्यांना गाणं बोलायचं, तर बोला.
खंडोबा देवा माहिती नंतर तू बोला. खंडोबा देवा तुला कसा विसरू, खंडोबा देवा तुला कशी विसरू,
खंडोबा देवा
तुला कशी विसरू, खंडोबा देवा
तुला कशी
विसरू, जी मिले करू विसरू, तुझे मिले करू विसरू.
ही फक्त लिपस्टिक करते. आता सगळी जण यायला लागलेत मंदिरात. आता आपण पण दर्शन करून घेऊया. आधी गणपती बाप्पाचं आणि मग श्री सत्यनारायण भगवानाचं. हो, सगळ्यांचा फोटोशूट चाललाय. ए मी पण येतो. येलकट येलकट सदानंदाचा कुलस्वामिनी तुळजा भवानी माते की, श्री सत्यनारायण भगवान की, मंगळ्या पाटील परिवाराचा. तर या सगळ्या आमच्या वहिनी आणि ताई आणि मम्मी वगैरे आहेत, या सगळ्यांनी कलश घेतलेत. हे ह्यांनी बरोबर प्रॉपर प्रॉपर कलश मिरवणूकला यांनी सगळ्यांनी बरोबर कलश घेतले, नाही तर आम्ही फक्त नाचायला आलो. येलकट येलकट सगळं एकदम सुन येलकट जय विजय. सो ये मेरा कौन पुतण्या है, कितना बड़ा है हाइट से, मैं टिंगू जैसी. और ये मंदार है मेरा भाई.
ये आमचा आजोबा.
पण सगळी यांना गावात सगळी जण यांना नाना
नाना मीन्स फेमस.
नाना, नुसतं नाना.
7171.
7771. 7771 बस. ओके. सगळी नुसती हलदुली हलदुली झाले, पिवळी पिवळी. कशी झाले?
हलदुली.
हलदुली हलदुली, हलदुली. सगळ्या पोरी साडीमध्ये कंटाळले नुसत्या. आणि ही हर्षांगी, हर्षांगी तर ड्रेस पण बदलून आली.
बाई, मला नाचायला जमत नव्हतं आणि मला नाचायचं होतं.
तर तुम्हाला कसं वाटते आपला प्रोग्राम?
जाम भारी.
कसं?
जाम भारी.
मस्त ना?
एक नंबर आपला
तुम्ही काय बोलू शकता का?
अजून अजून काय बोलायचंय?
काय बोलू? आपला परिवार जाम मोठा, जाम मस्त वाटते मला.
चला, ओके, thank you. So आता तुम्ही बघितलं ते वहिनीला केवढं भारी वाटले. आता तिची आपण सुनबाईला विचारू. होय सुनबाई, कसं वाटते? ही माझी पण सुनबाई आहे. सो आता आम्हाला इकडे थंडा दिला आणि रचना वहिनीशी खोलत पण नाही. सो आता ऑलमोस्ट आमचं गावात फिरून तर झालंय, पण अजून त्या साईडला ह्यांची वगैरे घरं आहेत ना, तिकडे जायचं बाकी आहे. आता मी तिथे चाललो. ते आमचं मंदिर आहे. जय मल्हार. याडी झाले मग बसवर बीसवर भंडारा उडवायला लागले हे. आता आम्ही हनुमान मंदिरच्या इथे पोहोचले, म्हणजे आता तिकडे देवभेट करत आहे. रामभक्त हनुमान की. हो हो, मी आता बघितले दादाचे एवढे भारी पेंटिंग काढले ना मागे. बघू दादा. सो आता आम्ही मंदिराच्या इकडे चाललेत आमच्या, आणि ते मागे जय मल्हार लिहिले ना, ते आमच्या दादानी केले. वेर is दादा? दादा यांनी केलंय. आमच्या सनीची सोडा पपची गाडी आहे. सनी आता फ्री मध्ये सोडा पप दे. काय? एक जिरा सोडा दे. चला, फ्रीचा भेटलाय. ए सनी, सनी thank you. ठीक आहे. सो आता यांच्याकडे देव येणार आहेत म्हणून हे लोक आरती करायला उभे आहेत तिकडे. सो आता दत्त गुरु महाराजांच्या मंदिरात सुद्धा देवाचं भेट होणार आहे. सो आता गावातल्या सर्व देवांची देवभेट झालेली आहे आणि आता आम्ही आमच्या मंदिराच्या इकडे चाललेत. तिकडे देवांना धान्य निवास करणार आहेत. मला वाटलं झालं सगळं, पण अजून इकडे एक मंदिर आहे साईबाबांचं, तिकडे पण चालले. गाईज, आता ट्रॅक्टरचा नाद सुटलेला आहे. आता आमच्या बाबूला ट्रॉलीचा नाद लागलेला आहे. बाबू, तुझ्या याच्याशीच सगळी गाडी पुढे चालले. इकडे इकडे तू ढकलतो ना. गाईज, माझ्या डोक्यात फुलं. सगळ्यांना आनंद झालाय. सो गाईज, गावातल्या सगळ्या देवळांमध्ये आणि गावामध्ये पूर्णपणे मिरवणूक झालेली आहे आणि देवभेट पण झालेली आहे. तर आता मूर्तींना धान्य निवास करण्यासाठी पुन्हा मंदिराच्या इकडे आणत आहेत. तर सगळीकडे बसले आहेत. तर हे आहे आमचं मंगळ्या पाटील परिवाराचं श्री खंडोबा महाराजाचं मंदिर, म्हणजे आमच्या कुलदैवताचं मंदिर, जे अगदी आमच्या घराच्या बाजूला आहे. मस्त ना? हो, आता मंदिराच्या इकडे आले आणि सगळ्यांना वेगळीच एनर्जी आली.
पाटील परिवाराच्या वतीनं व सर्व ग्रामस्थांच्या वतीनं तुमचं सहर्ष स्वागत. बोला येलकोट येलकोट, आनंदाचा
जय मल्हार, येळकोट.
गुरुजी, तुमचा यथोचित मनापासून सर्व कुटुंबाच्या वतीनं, त्याचबरोबर सर्व गावरेपाडा गावातील ग्रामस्थ आणि आप्तेष्टांच्या वतीनं आम्ही स्वागत करतो. जेजुरीहून थेट वसईला प्रवास झाला आणि वसईहून गावरेपाडा गावात खंडेरायाच्या नगरीत आपलं आगमन झालंय. मनापासून सगळ्यांनी टाळ्यांचा गजरात गुरुजींचं स्वागत करायचं आहे. बोला गुरुजी, आम्ही येतील, परंतु तुमच्या माझ्या आयुष्यातला हा क्षण मात्र कधीच कोणाला भेटणार नाही. म्हणून तुम्ही जो उत्सव केलाय, तुम्ही जो गाजावाजा केलाय, तो येणाऱ्या इतिहासामध्ये नोंद होणार आहे, ह्याचा तीळ मात्र शंका नाही. लक्षात घ्या, आपला इतिहास हा सच्चा इतिहास असेल. त्या इतिहासामध्ये ज्यांनी ज्यांनी सखोलपणे काम केलंय, ज्यांनी ज्यांनी या मंदिरासाठी काम केलंय, त्या प्रत्येकाचा म्हणजे बिगारापासून मजुरापर्यंत याच्या इतिहासाची नोंद होणार आहे. याच्यामध्ये तीळ मात्र शंका नाही. हा पालिशी लावण्याचा इतिहास नसेल, हा इतिहास असेल मोटिवेशनचा, उत्साहाचा, जेणेकरून येणाऱ्या अनेक पिढ्या, अनेक परिवार, अनेक गाव, अनेक शहर, अनेक जिल्हा तुमच्या आमच्याकडनं काय घेतलं पाहिजे, उदाहरण घेतलं पाहिजे की कुटुंब एकत्र येऊन जर असं मंदिर, मंदिर नाही भव्य दिव्य मंदिर उभारू शकते, तर अखंड गाव एकत्रित येऊन कशा प्रकारे मंदिर उभारू शकते याचं उदाहरण मात्र मंगळ्या पाटील परिवाराने दिलंय. बोला येळकोट येळकोट.
जय मल्हार.
त्या कृपेने, आई तुळजा भवानीच्या आशीर्वादाने, आपल्या कुटुंबातील सर्व पितरांच्या आशीर्वादाने बोला मंगळ्या पाटील परिवाराचा परिवार एकजुटीचा.
तो जो कलशामध्ये जो पाणी होता सगळ्यांच्या, तो आता एका हंड्यामध्ये भरायला लावलाय. म्हणजे उद्याला देवाचा जेव्हा अभिषेक करतील तेव्हा या पाण्याने सुद्धा केला जाईल. तर आता आहेत ना गावात मिरवणूक वगैरे झालेली आहे आणि आता मंदिरामध्ये मूर्तींना धान्य निवासासाठी नेलेलं आहे. तिकडचं मी तुम्हाला काहीच नाही दाखवते because ते काय दाखवायचं नाही आहे असं मला दादा बोलला. त्याच्यामुळे आत्ता आम्ही जेवायला चालले, तिकडे काय मेन्यू आहे ते तुम्हाला मी दाखवते. सो भेटूया पुढे. सो हा आहे आता आमचा जेवणाचा मेन्यू आणि ही सगळी जेवायला बसले. बाबू काय जेवतो? सो ते धान्य निवासासाठी आता धान्य घेऊन चालले. सो येस गाईज, आत्ता आमची गावामध्ये मिरवणूक आणि देवांना धान्य निवास हे सर्व काही झालेलं आहे. गावातल्या सर्व देवांची, आमच्या कुलदेवताची भेटसुद्धा झालेली आहे. आणि मला हे मस्त असं फूल भेटलेलं आहे, छान आहे ना. आणि आता मी माझ्या या व्लॉगची म्हणजे आजच्या पूर्ण दिवसाची जी एंड आहे तो मी इकडे करत आहे. जर तुम्हाला माझा व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि मग कमेंट्समध्ये सांगा कसं वाटलं आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.